नमस्कार. स्त्रिया किंवा पुरुष यांच्यामध्ये होणारा टॅनिंग यावरचं आजचं सेशन आहे. टॅनिंग का होते? सर्वात जास्त एक मेन कारण आहे टॅनिंग होण्याचं, ते म्हणजे उन्हामध्ये जास्त जाणं, एस पी एफ न लावता उन्हात जाणं किंवा योग्य एस पी एफ न लावून उन्हात जाणं. ह्यामुळे आपला चेहरा जो आहे तो अति जास्त काळवंडतो. खूप जास्त धूळ असलेल्या ठिकाणी वगैरे आपण गेल्यावर पण टॅनिंग होत असते. याच्यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो आणि कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता यावरचं आज सेशन आहे. सर्वप्रथम तर आपण हे बघूया की टॅनिंग होतं काय. तर ऊन असल्यावर जमीन जास्त तापते आणि त्याच्यामुळे जमिनीतला ओलावा गेलेला असतो, त्याच्यामुळे जमिनीवर खूप धूळ तयार होते आणि वारा आला की ती धूळ उडते आणि हे अगदी बारीक अणू आणि रेणू असतात जे उन्हामधल्या हवेमध्ये असतात आणि ते आपल्या चेहऱ्यावर घाम आलेला असतो आणि त्याला येऊन चिकटतात आणि आपल्या चेहऱ्यावर, आपल्या हातावर टॅनिंग होते. खूप जास्त ऊन तापत असताना सनबर्न नावाचं एक आहे, सनबर्न होतं, जसं आपण टॅनिंग वाप म्हणतोय तसं सनबर्न होत असते. त्याच्यामुळे पण चेहऱ्याची, मानेची आणि हाताची जी त्वचा आहे तर ती जास्त काळवंडते. और याच्यावर काय काय उपाय आहेत, मी सर्वप्रथम प्रोडक्ट नॉलेज देते आणि मग नंतर जे लेंदी आपले घरगुती उपाय आहे ते सांगणार. सर्वात प्रथम तर डी टॅन पॅक लावणं खूप जास्त गरजेचं आहे. डी टॅन पॅक लावल्याने तुम्हाला खूप लवकर रिझल्ट मिळतो, परंतु डी टॅन पॅक हे थोडेसे स्ट्रॉंग असतात म्हणून ते आठवड्यातून फक्त एकदाच लावायचे असतात किंवा पंधरा दिवसातून एकदा लावू शकतात. डी टॅन पॅक रागा कंपनीमध्ये एन प्लस प्रोफेशनल आणि ओझोन ह्या तीन कंपन्यांचे अगदी बेस्ट आहे. याच्यामध्ये छोटे सॅचेटही मिळतात, फिफ्टी टू रुपीजचा एक सॅचेट येत असतो, तुम्ही ते पण आणू शकतात किंवा मोठा डबासुद्धा तुम्ही ऑनलाईन मागवू शकताय जो की आठशे रुपयापर्यंत येत असतो. तुम्ही छोटे सॅचेट मागवूनसुद्धा ते यूज करू शकतात. एका पॅकेटमध्ये तुमची चेहरा आणि मान क्लिअर होते. जर तुमच्या हातालाही टॅनिंग झालेले असतील तर तुम्ही दोन किंवा तीन पॅक आणून तुमच्या हाताला, मानेला आणि चेहऱ्याला डिटॅन पॅक लावू शकता. चेहरा स्वच्छ धुवून डिटॅन पॅक लावायचा आणि वीस मिनिटांनंतर पुन्हा चेहरा हात धुतले की तुमचा जो टोन आहे तो पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी तुम्हाला जास्त फेअर झालेला दिसणार. दुसरा ऑप्शन आहे टोनर वापरणं. टोनर वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला तीन ते चार दिवसात लगेच रिझल्ट दिसायला लागतात. टोनर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. फक्त ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी टोनरपासून लांब राहायचं. टोनर व्ही एल सी सीचं टोनर तुम्ही वापरू शकतात. व्ही एल सी सीचं टोनरमध्ये जास्त प्रमाणामध्ये हे आहे की ते टॅनिंगपासून तुम्हाला लवकर दूर करते. रोज आंघोळ झाल्यावर चेहऱ्याला टोनर लावायचं. दोन तीन दिवसांमध्येच तुम्हाला तुमचा जो टोन आहे तो सुधारलेला दिसतो, म्हणूनच याला टोनर असं नाव दिलेलं आहे. आणखीन काही उपाय आहे जे आपण करू शकतोय, जसं की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मिल्क ओट्सचा फेस पॅक लावू शकतात. म्हणजे ओट्स घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचे, त्याच्यात दूध टाकायचं आणि ते चेहऱ्याला लावायचं. वीस मिनिटांनी छान मसाज करून तुम्ही ते काढून घ्यायचं. ज्यांना खूप जास्त कंटाळा आहे आणि ज्यांना सर्वात सोपी पद्धत हवी असेल त्यांनी क्लिन्झिंग मिल्क हे ऑप्शन त्यांच्यासाठी वरदान म्हणून दिलेलं आहे. आळशी लोकांनी नक्की हे स्वीकारावं, ज्यांना टॅनिंग काढायची आहे पण ज्यांना लेंदी प्रोसेस नको आहे. तर क्लिन्झिंग मिल्क आणायचं आहे आणि रोज आंघोळ करताना चेहऱ्याला साबण न लावता क्लिन्झिंग मिल्कनी फेस वॉश करायचा. त्याच्यामुळे तुमची टॅनिंग जी आहे ती सहा ते सात दिवसात कायमची गेलेली दिसेल. क्लिन्झिंग मिल्क तुम्ही कंटिन्यूसुद्धा चेहऱ्याला लावू शकतात. मार्केटमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे क्लिन्झिंग मिल्क मिळतात, जसं की झेवर आहे, ब्युटी आहे, ओपल कंपनीचं सुद्धा आहे, व्ही एल सी सी कंपनीचं सुद्धा आहे, परत ॲकोरवेदा नावाची एक कंपनी आहे ज्याचं पण तुम्हाला क्लिन्झिंग मिल्क अगदी चांगलं मिळेल. भरपूर साऱ्या वेगळ्या वेगळ्या ब्रँड्सचे, पिलग्रीमचं सुद्धा तुम्हाला क्लिन्झिंग मिल्क मिळेल, ते सुद्धा खूप बेस्ट आहे. यातल्या कुठल्याही एका कंपनीचं क्लिन्झिंग मिल्क छोट्याशा बॉटलमध्ये मिळालेलं तुम्ही घेऊन या, बाथरूममध्ये ठेवून द्या आणि फेसवॉशच्या जागी तुम्ही ते क्लिन्झिंग मिल्कनी रोज चेहरा धुतला, मान धुतली तर तुमची टॅनिंग जी आहे ती अगदी पाच सहा दिवसांमध्ये पूर्ण गेलेली दिसेल आणि तुम्ही हे रोज पण वापरू शकतात. याच्यामुळे तुम्हाला बिलकुल टॅनिंगचा त्रास होणार नाही आहे. मी एस पी एफबद्दल बोलली होती की टॅनिंग होण्यामागचं कारण चुकीचं एस पी एफसुद्धा आहे. बरेच जण एस पी एफ लावतात आणि त्यांना असं वाटत असते की हे एस पी एफ सर्वात बेस्ट एस पी एफ आहे, कारण की ते मी वापरत आहे म्हणून ते सर्वात बेस्ट आहे. खरं तर तसं नसते. तुमच्या एस पी एफमध्ये यू व्ही असणं गरजेचं आहे. एस पी एफ किती कंटेंटमध्ये आहे ते पण बघायचं आहे. त्याचबरोबर मॉइश्चरायझर किती आहे, जर तुमची स्किन कुठल्या टाईपची त्यानुसार त्याच्यामध्ये जेल आहे का, सिरम आहे का, या सगळ्या गोष्टी बघणं खूप जास्त गरजेचं असते. तुम्ही न्यूट्रोजिनाचं एस पी एफ वापरू शकता. सध्या लस्टर मॅजिकचं एस पी एफ सर्वात बेस्ट आहे, अफोर्डेबल आहे, परवडत पण आहे आणि ते खूप चांगल्यापैकी तुम्हाला सन प्रोटेक्ट करत असते, म्हणून ते पण एक बेस्ट आहे. पिलग्रीमचा मॅट खूप लोकांना सजेस्ट करत असते, स्पेशली त्या लोकांना ज्यांची स्किन खूप जास्त ऑइली आहे, अशा लोकांनी जास्त करून पिलग्रीमचं मॅटवालं एस पी एफ वापरायचं. ज्यांची स्किन कॉम्बिनेशन आहे, सेन्सिटिव्ह आहे, ड्राय आहे, त्यांच्यासाठी बरेच ऑप्शन्स आहेत मार्केटमध्ये, जसं की न्यूट्रोजिना आहे, लस्टर मॅजिक आहे. त्यांच्यासाठी पिलग्रीममधलं पण एक जेल म्हणून आहे, ते पण खूप बेस्ट आहे, ते सुद्धा ते वापरू शकतात. तर सिम्पल आणि सोपं आहे की आपल्याला ह्या गोष्टी घेणं जास्त गरजेचं आहे. ज्यांना खूप जास्त टॅनिंग झाली आणि ज्यांना कुठलेच प्रोडक्ट नाही वापरायचे आहेत, कुठल्याच प्रकारचे प्रोडक्ट न वापरता त्यांना त्यांची टॅनिंग काढायची असेल तर त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट आहे ते म्हणजे घरामधला रवा घ्यायचा, रव्यामध्ये दूध टाकायचं आणि त्यांनी त्यांचा चेहरा जो आहे तो दिवसातून एकदा वॉश करायचा. दहा ते बारा दिवस लागतात, पण तुम्हाला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट त्याच्यातून बघायला मिळतो. याचबरोबर रोज वॉटर आहे, एक ओरिजिनल चांगल्यातलं रोज वॉटर घ्या, त्याचा चेहऱ्यावर पूर्णपैकी स्प्रे करा आणि त्याला कॉटननी पुसून काढा. तुम्ही ही गोष्ट रोज दोन तीन तीन दिवस केली तर तुम्हाला रिझल्ट हे अनबिलिव्हेबल मिळतात. खरोखर गुलाबजलाला खूप जणं काय माहिती खूप दुर्लक्ष करतात, पण गुलाबजल खूप जास्त गरजेचं आहे तुमच्या त्वचेसाठी. तुम्ही जर का तुमच्या चेहऱ्याला रोज गुलाबजलचा स्प्रे केला आणि कापसाच्या एका याने तुम्ही जर का तुमचा चेहरा प स्वच्छपैकी पुसून काढला तर तुम्हाला टॅनिंगचा त्रासच होणार नाही, जर तुम्ही हे रोज गोष्टी करत गेला रात्री झोपण्याआधी. तर सेशन कसं वाटलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रोज दुपारी तीन वाजता आम्ही तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेत असतो आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की फेशियल कोणतं करावं आणि कोणते फेशियल कोणत्या स्किन टाईपसाठी चांगले आहे आणि तुमच्या त्वचेनुसार फेशियल कसं निवडावं, किती दिवसांनी फेशियल करावं. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेअर मार्केटचे क्लासेस. ज्यांनाही शेअर मार्केट शिकायचं आहे, घर बसल्या स्वतःची कमाई स्वतः करायची आहे, त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.